श्री स्वामी समर्थ. चिंता सोडा, चिंतन करा, स्वामींवर विश्वास ठेवा. तर स्वामी भक्तांनो, मनात रोज चिंता, अस्वस्थता आणि भीती भरलेली असते का? मग आजचा हा स्वामींचा संदेश तुमचं आयुष्य बदलू शकतो. तर स्वामी भक्तांनो, आपण प्रत्येक दिवस काही ना काही गोष्टीची चिंता करतच जगतो. उद्याचा विचार, पैशाची काळजी, नात्याची भीती, आरोग्याचं ओझं. पण या सगळ्या चिंतेचं मूळ आहे याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? कारण आपण विसरतो की आपल्या प्रत्येक श्वासावर स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, चिंता करू नकोस रे, मी आहे तुझ्या माग. ही वाक्य केवळ शब्द नाही, तर ती एक दिव्य शक्ती आहे, जी आपल्या मनातील भीतीचा अंधार दूर करते. चिंता म्हणजे आपल्या श्रद्धेवरील ढग आहेत, जे आपल्याला सत्याचं सूर्य पाहू देत नाहीत. पण जसं आपण स्वामींचं चिंतन करायला सुरुवात करतो, तसं हे ढग हळूहळू नाहीसे होतात. तर स्वामी भक्तांनो, स्वामींचं चिंतन म्हणजे मन शांत करणारी औषधी आहे. सकाळी उठल्यावर डोळे मिटून श्री स्वामी समर्थ हा नामजप केल्यास मनातली अस्वस्थता कमी होते, चिंता दूर जाते. कारण त्या क्षणी आपण आपल्या परमविश्वासाशी जोडलेले असतो. चिंतन म्हणजे केवळ ध्यान नव्हे, तर ते स्वामींशी संवाद आहे. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखादा कठीण प्रसंगात असता आणि स्वामींचं नाव घेत मन एकाग्र करता, तेव्हा चिंता नाहीशी होते. कारण तुम्ही त्या क्षणी आपल्या मर्यादेपलीकडच्या शक्तीवर विश्वास ठेवता. हा विश्वासच तुमचं आयुष्य बदलतो. स्वामी समर्थ सांगतात, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा. चिंता म्हणजे संशय आणि चिंतन म्हणजे श्रद्धा. एका चिंतनाचा मार्ग स्वीकारला की चिंता आपोआप संपते. कारण स्वामींचं चिंतन हे केवळ शब्द नाहीत, ती एक अनुभूती आहे, जी मन, बुद्धी आणि आत्म्याला शांती देते. तर मित्रांनो, मग आजपासून एक निश्चय करा, चिंता सोडा आणि चिंतन सुरू करा. कारण स्वामी समर्थ आहेत तुमच्यासोबत, सदैव, सर्वत्र आणि प्रत्येक श्वासात. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्हालाही चिंता सतावत असेल तर आजपासून स्वामी समर्थांचं चिंतन सुरू करा आणि स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.